श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत नगर परिषदेनं घेतला नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याचा ठेका. विविध प्रभागातील गटारी जाम, जागोजागी कचऱ्याचे ढीग. जत नगर परिषद हद्दीतील सर्वच प्रभागातील गटारीच्या स्वच्छतेकडे जत नगर परिषद आरोग्य विभागाकडील अधिकारी व कर्मचारी यांच्या दुर्लक्षामुळे साथीचे आजार मोठ्या प्रमाणात पसरू लागले. जागोजागी गटारी तुंबल्यामुळे डासांचं साम्राज्य वाढलंय. डेंग्यू व मलेरियानं खासगी दवाखाने भरू लागलेत. एवढे होऊनही जत नगर परिषद या संदर्भात उपाययोजना करताना दिसत नाही. जत शहरात एवढ्या मोठ्या प्रमाणात साथीचे रुग्ण वाढलेले असतानाही जत नगर परिषदेकडील आरोग्य विभाग शहरात डास प्रतिबंधक मोहीम राबवून शहरातील सर्वच प्रभागात धूर फवारणी का करत नाही, असा सवाल शहरवासीय करत आहेत. जत शहरातील प्रभाग क्रमांक 8 मधील श्री साई प्रकाश मंगल कार्यालय परिसरातील नगरपालिकेची सार्वजनिक गटार वारंवार तुंबत असल्यानं या परिसरात मोठ्या दुर्गंधीला येथील रहिवाशांना सामोरं जावं लागतंय. या संदर्भात नगर परिषदेकडे तक्रार करूनही ती तात्पुरती कामं केल्याचं दाखवत आहेत. या ठिकाणी विवाह कार्य, शासकीय कर्मचारी प्रशिक्षण, बाहेरून बंदोबस्तासाठी येणारा पोलीस कर्मचारी वर्ग अशा विविध स्तरावरील नागरिकांचा वारंवार राबता असतानाही जत नगर परिषद याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताना दिसत आहे. जत शहरातील सर्वच प्रभागातील सार्वजनिक शौचालय, गटारी व जागोजागी साचलेले कचऱ्याचे ढीग यामुळे शहरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. जत नगर परिषदेकडे वारंवार या संदर्भात आवाज उठवूनही नगर परिषद त्याकडे लक्ष देताना दिसत नाही. त्यामुळे जत नगर परिषदेनं नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याचा ठेका घेतलाय का, असं म्हणावं लागेल.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.